चालक म्हणून काम करत असलेल्या एकाने साथीदारासह घरातील तब्बल 440 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि 75,000 रुपये रोख असा एकूण 50,25,000च्या मुद्देमालावर डल्ला मारण्याचा धक्कादायक प्रकार कोल्हापुरात उघडकीस आलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अवघ्या काही तासात चोरट्यासह त्याच्या साथीदाराला शिताफीने अटक केली. प्रकाश चौगुले आणि अमित शिंदे अशी या चोरट्यांची नावे असून पोलिसांनी त्यांना अटक केलं असून या जबर चोरीमध्ये आणखी कोणी सामील आहे का याचा शोध सध्या Kolhapur Police घेत असल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
काल दुपारी 3:30 वाजता सुमारास राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्ये सम्राटनगरला राजीव पाटील म्हणून एक इसमाची घरावर दोन अनोळखी माणूस दोन हेल्मेट घालून चाकू घेऊन आतमध्ये आलेले आहे. एक 80 वर्षाची इसम आतमध्ये होता. त्यांना घाबरून दोन तिजोरी आणि एक दागिन्याची बॉक्स चोरी केलेले आहे. आणि प्राथमिक सीन ऑफ क्राईमला बघून प्राथमिक विश्लेषण केला तरी आम्हाला असं वाटलं की जो इस्माला सवय आहे, आतमध्येची ओळख आहे, त्या तो माणूस करण्याची चान्स आहे. तो म्हणून आम्ही प्रायमरी लीड्स डेव्हलप केलेले आहे. तो प्रायमरी लीड्सला आम्हाला त्यांची ड्रायव्हर, त्यांच्याकडे एक 4 वर्षापासून एक ड्रायव्हर काम करत होता. त्यांचं नाव आहे प्रकाश चौगुले. तो आणि त्यांची मित्र अमित शिंदे, दोघांची आम्ही प्राथमिक चौकशीमध्ये घेतलेलं आहे आणि प्राथमिक त्यांच्या विश्लेषण केला. तो लीड्स डेव्हलप केला तरी आम्हाला आमची डाऊट थोडं स्ट्रॉंग झालेला आहे आणि त्यांची लोकेशन घेतला. लोकेशन घेतला तरी काल रात्री 1:30 वाजता तो गोकुळ शिरगाव हद्दीत लक्ष्मी टेकडी एरियामध्ये तो भेटला होता. तो जे कार तो वापरला होता, Verna car MH 45 2200, तो कार भेटला होता आणि तो कारची बूटला त्यांची दोन हेल्मेट, एक चाकू आणि दोन तिजोरी आणि एक दागिन्याची बॉक्स भेटला होता. आणि नंतर आम्ही त्यांना विचारला, इंट्रॉगेट केल्यानंतर आम्हाला माहिती आले आहे ते दोघांनी दोघ जण एक ॲक्सेस बाईक घेऊन आलेले आहे घरात समोर. घरात समोरला तो बाईक सोडला, आतमध्ये गेला, चोरी केला. एक 23 तुलेची दागिने चोरी, 23 तुलेची दागिने चोरी केला दोन तिजोरीतून आणि बाहेर आला. तिथून तो एक पेट्रोल पंपकडे गेलेला आहे. तिथे प्री प्लॅन्ड तो एक वर्ना कार ठेवला होता. तो तिथे ॲक्सेस बाईक सोडून तिथून वेर्ना कार घेऊन तो पळून गेला होता. तो त्यांची मोडसमध्ये पेट्रोल पंप चुनला, चूज केला तरी पेट्रोल पंपला काय एक बाईकला सोडला तरी लोकांची शंका नाही होईल, तो त्यांची आयडिया होता. तो LCB टीमला आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की लवकरात लवकर पूर्ण उघडकीस करून चोरची पकडण्याची आहे. आणि रवींद्र कलमकर आणि त्यांची टीम छान काम केलेले आहे. विथिन 10 आवर्स त्यांची पकडलं आहे त्यांना आणि पूर्ण रिकव्हरी केलेलं आहे. ॲक्च्युली FIRमध्ये थोडं कमी घेतला होता, त्यांची पावती नव्हता, तरी तिथे एक 18 lakhs worth 23 तुले ची FIRमध्ये घेतला होता. ॲक्च्युली त्यांच्यापेक्षा जास्त भेटलं आहे आणि त्यांनी पूर्ण खात्री करून त्यांची पावतीचा त्यांचा वापर करतोय आता.